Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागल्याने आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. यात कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जागोजागी नाकाबंदी देखील करण्यात आलेली आहे. अशातच काही ठिकाणी मतदारांना विकत घेण्यासाठी पैशांचा पाऊस पाडला जात असतो. यामुळे अशा गैरघटनांना रोखण्यासाठी पोलीस प्रशासनातर्फे नाकाबंदीही केली जात आहे. यातच भुसावळ शहरातील गांधी पुतळा येथे शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आज दिनांक एकोणतीस मार्च रोजी रात्री नाकाबंदी करून मोठे अवजड वाहन, चार चाकी, तीन चाकी अशा वाहनांची कसून तपासणी केली जात होती. काही दिवसांपूर्वी अशाच अवजड वाहनांमध्ये पैशांचे फार मोठे घबाड मिळून आल्यामुळे या कारवाईंना आता वेग आलेला आहे. या तपासणीच्या वेळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब ठोंबे यांच्यासह आदी पोलीस कर्मचाऱ्यांची उपस्थिती येथे दिसून आली. या कारवाईमुळे सुज्ञ नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. तर शहर पोलीस स्टेशनच्या या कारवाईचे कौतुक संपूर्ण भुसावळ शहरातून केले जात आहे.